नमस्कार सर्वांना, कसे आहात आपण सगळे? तर आज मी बनवलेला आहे क्रीमी अंडा मसाला किंवा क्रीमी अंडा ग्रेव्ही. खूप छान टेस्टी आणि झटपट अशी ही रेसिपी आहे. चवीला अप्रतिम लागते आणि पटकन होते. थोडीशी वेगळी पण चवीला एक नंबर अशी ही रेसिपी आहे. तर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करते मी माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. आपण एकही मिनिट वाया घालवत नाही, तर लगेच सुरुवात करतोय आपण आपल्या रेसिपीला. एका पॅनमध्ये मी उभा चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. आपण मसाला बनवून घेणार आहोत पहिल्यांदा. त्यासाठी इथं मी एक उभा चिरलेला कांदा भाजून घेणार आहे. 1 इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर मी आता याच्यामध्ये 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. थोडंसं तेल टाकलं आहे मी आणि आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित भाजून घेतोय. त्याच्यामध्येच मी टोमॅटो टाकलेला आहे एक मोठा आणि आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. तर या ठिकाणी आपले हे सगळे जिन्नस फ्राय होत आलेले आहेत. आपल्याला यांना आता काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी अंडी शिजत ठेवली होती. अंडी 4 घेतलेली आहेत मी. तुम्ही प्रमाण कमी जास्तही करू शकता. आता आपल्याला एक कांदा आणि टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे थंड झाल्यानंतर. अंडी शिजलेली आहेत आणि अंडी आता आपण सोलून घेतोय. तर या पद्धतीने सगळी अंडी सोलून घ्यायची आहेत आपल्याला. अंडी सोलून झाल्यानंतर आपल्याला अंड्याचा पांढरा भाग व पिवळा भाग वेगवेगळा करायचा आहे. याच्यामुळेच आपल्या ज्या रेसिपीला क्रीमी टेक्स्चर येणार आहे. तर मी या ठिकाणी हे जो पिवळा बलक आहे तो वेगळा करून घेते. तर हीच आजच्या रेसिपीची आपली खासियत आहे. तर बघू शकता की पांढरा भाग जो आहे तो वेगळा केला आहे आणि हे जे बलक आहेत ते वेगळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा जो पांढरा भाग आहे याचे असे चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ हा आवडला तर नक्की घरी ट्राय पण करा आणि नक्की व्हिडिओला लाईक पण करा. तर या ठिकाणी आपण हे चौकोनी भाग करून घेतलेत आणि हे जे पिवळे बलक आहेत यांना आपण असा स्मॅश करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो अंड्याचा पांढरा भाग आहे त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मी पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये हे अंड्याचा पांढरा भाग जो आहे तो मी छानपैकी फ्राय करून घेते. थोडीशी हळद टाकणार आहे आणि याला गोल्डन रंग येईपर्यंत मी छानपैकी याला फ्राय करून घेणार आहे. तर या ठिकाणी आपला अंड्याचा हा पांढरा भाग छानपैकी फ्राय होतोय. आता आपण त्याच पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेणार आहोत आणि एक बारीक चिरलेला कांदा आपण टाकलेला आहे. आता कांदा आपल्याला चांगला गोल्डन होईपर्यंत त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला जो आपण मसाला केला होता त्याची प्युरी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता हा मसाला आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण फ्राय करून घेतोय. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकतोय. धनेपूड टाकलेले आहे 2 चमचे, जिरेपूड 1 चमचा, गरम मसाला 2 चमचा टाकलेला आहे आपण. आणि आता आपण याच्यामध्ये लाल तिखट 2 चमचा टाकणार आहोत.
आता हे सगळे जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेला मसाला होता तो मी मिक्स केलेला आहे पाण्यामध्ये आणि तो मी या मसाल्यामध्ये ओतलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण मसाला चांगला मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये जे अंड्याचं पिवळं बलक होतं, जे स्मॅश करून ठेवलं होतं, ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. याच्याचमुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती क्रीमी बनणार आहे. हे आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत मसाला चांगला भाजल्यानंतर, कारण हे लगेच करपलं जातं, तर सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. आणि आता थोडं थोडं करत आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आपल्याला जास्त पातळ हवं असेल तर पातळही करू शकतो. आता आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण जे फ्राय करून ठेवलेले अंड्याचे पांढरे बलक आहेत त्यांना आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. वरून कोथिंबीर पसरवायची आहे आणि आपली मस्त अशी क्रीमी अंडा करी तयार झालेली आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय आणि कशी वाटली रेसिपी. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.